नमस्कार मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती भरपूर प्रकारचे व्हिडिओ बघितले, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिटकीचे अंडे, म्हणजेच दोन पक्षाचे अंडे आहेत. तर मित्रांनो, एका पक्षाचं नाव आहे चिटकी आणि दुसऱ्या पक्षाचं नाव आहे व्हल्ली. तर मित्रांनो, तर चिटकी जे आहे तर हे आहे चिमणी आणि व्हल्ली जे आहे तर ते आहे पक्षी. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो देखील आणि अंडे देखील आहेत त्यांचे दोघीचे देखील. चला मित्रांनो, उशीर नाही करत अंडे दाखवण्यासाठी. हे बघा मित्रांनो, हे आहे एक झाड आणि सुरुवातीला मी काय करणार आहे, तुम्हाला चिटकीचं घर दाखवणार आहे, खोपा दाखवणार आहे आणि या खोप्यामध्ये येतं चिटकीचे अंडे. तर बघून घ्या मित्रांनो, हेच आहे चिटकीचा खोपा. बघा, हे बघा मित्रांनो, किती सुंदर असा खोपा आहे, बघून घ्या मित्रांनो. आणि माझा काही बरोबर याच्यात हाताही जात नाही आणि कॅमेरा जात नाही, तर बरोबर दिसतच नाही आहे. बघा मित्रांनो, मला वाटलं होतं की चिटकीचे या खोप्यामध्ये अंडे आहेत, मात्र चिटकीचे तर या खोप्यामध्ये पिल्ले आहेत. बघा, ते छोटंसं पिल्लू ओरडत आहे, त्याला वाटत आहे त्याची आई आली, त्याला खायला घेऊन आलेली आहे. आणि त्याची आई मित्रांनो माझ्या आजूबाजूला फिरत आहे. ती बघा इथंच आहे, इथं इकडून आली मित्रांनो. बघा, हे बघा, इथं झाडावरती बसलेली आहे. ही बघा, ही माझ्या फार जवळ आलेली आहे चिटकी आणि कलडूच्या झाडावरती बसलेली आहे. ती तिच्या पिल्लांना चारा घेऊन आलेली आहे. तिच्या तोंडामध्ये किडमो आहे मित्रांनो, कोणतं किडमो आहे माहीत नाही, मात्र ती तिच्या पिल्लांना किडमे चारत असती, आळ्या चारत असती. तर मी तिच्या खोप्यापाशी असल्यामुळं ती काय हेच करत नाही. तर काय करतो मित्रांनो, बघतो मी पिल्लू हातावरती घेऊन. बघा माझ्या किती जवळून जवळून जात आहे मित्रांनो. चिटकी इथंच बसली होती मित्रांनो, कुठं उडून गेली की ती बघा, ती इथं बसली ही. हे बघा, तुरीच्या झाडावरती बसलेली आहे. आणि दुसरी देखील चिटकी तिकडून आलेली आहे, ती बघा, ती तिकडे उडत आहे, ती तिथं आभाळात उडत आहे आणि ही इथं बसलेली आहे. इथलची कुठे गेली की मित्रांनो, तर आपल्याला चिटक्याच्या पिल्ल्याहून म्हणजे चिटकीच्या खोप्याहून घेणं देणं नाही, चिटकीहून काहीच घेणं देणं नाही. बघा मित्रांनो, कसा दोन पिले आहेत, बघा किती सुंदर पिले आहेत, ओरडत देखील आहेत. आता मी काय करतो मित्रांनो, यांना वरी काढण्याचा प्रयत्न करतो. बघूयात माझ्या हातात येतात की नाहीत. त्यांना पंख देखील फुटलेले नाहीत. फार गोंडस आणि फार सुंदर पिल्ले आहेत. बघा, चिव चिव म्हणजे तोंड उघडत आहेत, चिव चिव करत नाहीत. तर त्यांना मी आता घराच्या बाहेर काढणार आहे. त्यांचे डोळे देखील उघडले नाहीत मित्रांनो. फार छोटं घर आहे आणि त्यांच्या घरामध्ये माझा हात देखील जात नाही. हे बघा मित्रांनो, कसं बसं मी एक पिल्लू काढलेला आहे खोप्याच्या वरी आणि बघा किती सुंदर आणि किती छोटं पिल्लू आहे मित्रांनो. बघा, फारच छोटं पिल्लू आहे, जिवंत आहे हे पिल्लू. याच्या अंगावरती काहीच फुटलेलं नाही, केस नाही, काय नाही, नेमकीच ते अंड्यातून निघलेलं आहे. फार छोटं पिल्लू आहे. तर बघा, आता मी त्याला काय करतो, घरामध्ये ठेवून देतो मित्रांनो, कारण की वाऱ्याच्या म्हणजे वाऱ्याने पिल्ले मरतात छोटाले, तर त्याच्यामुळे त्याला त्याच्या घरामध्ये ठेवून देतो. बघून घ्या किती सुंदर आणि गोंडस पिल्लू आहे. मला वाटलं तर की या चिटकीच्या खोप्यामध्ये अंडे असतील, मात्र पिल्लू आहे. बघून घ्या, याला ठेवून देतो आता मित्रांनो. आता मी त्या चिटकीच्या पिल्लेला सुरक्षित त्याच्या घरामध्ये ठेवून दिलेला आहे. मला वाटलं तर पिल्ले दोन आहेत, मात्र पिल्ले तर तीन आहेत. बघून घ्या मित्रांनो, हे बघा, तीन पिल्ले आहेत आणि एकच पिल्लू मोठा आहे, ते बघा अलीकडचं पिल्लू आणि ते छोटाले पिल्ले आहेत. तर आता काय करतो मित्रांनो, मित्रांनो आता मी तुम्हाला चिटकीचे पिल्ले दाखवलेले आहेत, म्हणजे एकच पिल्लू घेतलं तर मी हातामध्ये, फार छोटं पिल्लू होतं, तर आता मी त्याला दाखवलेलं आहे तुम्हाला. तर आता काय करतो, मी तुम्हाला दाखवतो फलीचे अंडे. तर फलीचे अंडे फार दूर आहेत, तरी देखील मी तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, वाटेत जाता जाता मला दिसला जिगाळ्या चिमण्याचा खोपा, म्हणजे 3-4 खोपे आहेत इथं. तर आता मी तुम्हाला ते खोपे दाखवतो. अंडे काय त्यांचे दाखवू शकत नाही, कारण की खोपा फार उंच आहे आणि त्याच्यामध्ये कॅमेरा जात नाही, हातही जात नाही. बघून घ्या मित्रांनो, इथंच आहे जिगाळ्या चिमणीचे खोपे. हे बघा, हे एक खोपा आहे, त्यानंतर हे दुसरा आहे, त्यानंतर हे तिसरा आहे मित्रांनो. सर्वात पहिला खोपा हे आहे, त्यानंतर दुसरा हे आहे आणि तिसरा हे बघा. खोपे फारच सुंदर आहेत मित्रांनो त्यांचे. आणि या खोप्याचं सर्व बांधकाम झालेलं आहे, याचा अर्धावट राहिलेला आहे आणि याचं पूर्णच राहिल्यावर राहिलेलं आहे मित्रांनो. तर आता काय करतो, तुम्हाला घेऊन जातो व्हल्लीच्या अंड्याकरती, त्यानंतर तिथं व्हल्लीचे अंडे तुम्हाला दाखवतो देखील. चला मित्रांनो, खूप मेहनत करून मी इतकं अवघड मोळीचं झाड चढलो आणि मोळीचं झाड चढल्याचे चढल्या मित्रांनो डायरेक्ट मी आलेलो आहे व्हल्लीच्या खोप्यापाशी. व्हल्लीचा खोपा बघा इथं आहे मित्रांनो आणि व्हल्लीच्या खोप्यामध्ये व्हल्लीचे अंडे आहेत. व्हल्ली देखील होती, मात्र व्हल्ली गेली फार दूर उडून, त्या तिकडे उडून गेली. ती तिकडे लिंबाचं झाड आहे आणि त्या लिंबाच्या झाडावर व्हल्ली गेली उडून. आणि हे बघा, हे इथं व्हल्लीचे अंडे बघा मित्रांनो. व्हल्लीचे अंडे दोनच असतात आणि व्हल्लीचे अंडे दोन असतात, त्यानंतर हे अंडे पांढरे असतात. बघून घ्या किती सुंदर आहेत, किती छान आहेत मित्रांनो. आणि तुम्ही कधी व्हल्लीचे अंडे बघितले का, मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, मी तुम्हाला एका जागचे व्हल्लीचे अंडे दाखवले, आता आणखीन एका जागी व्हल्लीचे अंडे आहेत, तिथं देखील जाऊन मी तुम्हाला ते व्हल्लीचे अंडे दाखवतो मित्रांनो. चला तिकडे देखील जातो. हे बघा मित्रांनो, इतक्या अवघड मोळीच्या झाडावरून मी उतरलेलो आहे आता खाली आणि व्हल्लीचा खोपा आहे मित्रांनो त्या तिथं. हे बघा, या इथं व्हल्लीचा खोपा आहे, त्यानंतर त्या खोप्यामध्ये अंडे देखील आहेत, तुम्हाला दाखवले देखील आहेत. या फांटीवरती खोपा आहे बघा, इथून दिसत देखील नाही मात्र आहे. मित्रांनो, मी खूप मेहनत करून शेवटी पोहोचलेलो आहे दुसऱ्या देखील व्हल्लीच्या खोप्यापाशी आणि व्हल्ली खोप्यावरती देखील आहे मित्रांनो. बघा आता उडून जाती, कशी उडून जाती बघा, इथून दिसत नसेल तुम्हाला, व्हल्ली मात्र आहे खोप्यावरती बघा. बघा मित्रांनो, किती सुंदर व्हल्ली आहे, दिसली नसेल आणखीन देखील तुम्हाला जोपर्यंत व्हल्ली उडून जात नाही. हे बघा, ही होती व्हल्ली मित्रांनो, तर ती गेलेली आहे आता उडून तिकडं फार दूर गेलेली आहे, फार म्हणजे फार दूर गेलेली आहे. आणि त्या लिंबावरची व्हल्ली गेलेली आहे तिच्या खोप्याकडती, ते तिकडे मोळीचं झाड होतं त्या खोप्यावर, म्हणजे तिच्या तिच्या खोप्यावरती ती गेलेली आहे. आणि हे बघा, हे इथं आहेत मित्रांनो व्हल्लीचे अंडे. व्हल्लीचे अंडे बघा किती सुंदर आहेत. व्हल्लीचे अंडे दोनच असतात मित्रांनो, कुठं देखील जा, किती देखील धुंडा, व्हल्लीचे अंडे तुम्हाला दोनच गावतील. बघून घ्या, हिचे अंडे फार सुंदर आहेत, फार गोल आहेत. त्याचनंतर मित्रांनो फार पांढरे आहेत. त्याचनंतर मित्रांनो हे बघ, व्हल्लीने मित्रांनो किती काट्याच्या झाडामध्ये खोपा केलेला आहे, बघून घ्या. हे बोरीचं झाड आहे आणि या बोरीच्या झाडामध्ये व्हल्लीने खोपा केलेला आहे. त्या व्हल्लीच्या खोप्यापेक्षा ह्या व्हल्लीचा खोपा जरा छोटा आहे. बघून घ्या मित्रांनो, थोडा छोटा आहे, ते जरा मोठा होता खोपा. तरी देखील या खोप्यातून व्हल्लीचे अंडे पडत नाहीत आणि फार जास्त काटे आहेत मित्रांनो. इथं कोल्हा देखील जाऊ शकत नाही आणि कुत्रा देखील जाऊ शकत नाही त्या व्हल्लीचे अंडे खायला. आणि बघा, ही इथं व्हल्ली जी आहे तर ती उडत आहे, तिच्या घराकडे येण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र कलून गेलेली आहे. बघून घ्या, बघा किती सुंदर दिसत आहे मित्रांनो व्हल्लीचे अंडे. काही म्हणजे ज्या दिवशी मी बघितले होते त्या दिवशी इथं एकच अंडं होतं व्हल्लीचं आणि आता बघितलं तर इथं दोन झालेले आहे. तर याच्यावरही एकही अंडं वाढत नसते मित्रांनो व्हल्लीचं. फक्त आणि फक्त व्हल्लीचे दोनच अंडे असतात. बघून घ्या मित्रांनो, मी तुम्हाला खूप खूप मेहनत करून दोन्ही जागचे व्हल्लीचे अंडे दाखवले आणि चिटकीचे पिल्ले देखील दाखवले. चिटकीचा खोपा दाखवला, चिटकीचे पिल्ले होते तिथं. मला वाटलं की तिथं अंडे होते, मात्र अंडे होते तिथं जेव्हा मी बघितले होते, मात्र तिथं आता पिल्ले झाले. आणि त्यानंतर इथं आलो तर इथं एक अंडं होतं, तर इथं दोन झाले आणि तिथं दोन होते तर तिथं दोनच राहिले मित्रांनो. मित्रांनो, हे व्हल्लीचे अंडे मी हातात देखील घेतले असते, मात्र मी हातात याच्यामुळेच घेत नाही की जर मी व्हल्लीचे अंडे हातामध्ये घेतले तर अंडे गंदे देखील होऊ शकतात. जर व्हल्लीचे अंडे गंदे झाले तर मग जे व्हल्लीच्या साऱ्या मेहनतीवरती पाणी फिरतंय, त्याच्यामुळं हे व्हल्लीचे अंडे मी हातात घेत नाही मित्रांनो. आणि व्हल्लीचे तसे बी दोनच अंडे असतात, कोंबडीवानी 15, 10, 15 नसतात, त्याच्यामुळं याला काही मी हातात घेणार नाही, काही नाही. तर तुम्हाला परत एकदा दाखवतो मित्रांनो व्हल्लीचे अंडे, बघून घ्या, फार सुंदर असतात, फार गोंडस असतात. बघून घ्या मित्रांनो, परत व्हल्लीचे अंडे हे इथं बोरीच्या झाडाच्या कुपाट्यामध्ये, म्हणजे कुपाट्यामध्ये नाही, झाडामध्येच आहेत. फार सुंदर जागी खोपा केलेला आहे व्हल्लीने देखील. तर व्हल्ली गेलती इथून, या काठीकडून गेलेली आहे व्हल्ली अशी, बघून घ्या. तिकडून तिला जाता देखील येत नाही, येती इथूनच ती, जाते देखील इथूनच. बघून घ्या, असे दिसत आहेत व्हल्लीचे अंडे मित्रांनो. फार सुंदर खोपा आहे फारच. त्याचनंतर फार छोटा खोपा आहे, त्या व्हल्लीचा फार मोठा होता. तर मित्रांनो, मी तुम्हाला व्हल्लीचे अंडे दाखवलेत, चिटकीचे पिल्ले दाखवले. तर मित्रांनो, जर तुम्हाला टिटवीचे अंडे बघायचे असतील तर टिटवीच्या अंड्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही टिटवीचे अंडे देखील बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हल्लीचे अंडे जर आवडले असतील आणि चिटकीचे पिल्ले आवडले असतील तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, मी जातो आता घराला.